नमस्कार. घटना आहे दिल्लीच्या पालमनगरची. वडिलांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी त्यांनी आयुष्यामध्ये जे काही पैसे जमा केले होते आणि जी काही जमीन खरेदी केली होती, सर्व जमीन आपल्या मुलीच्या लग्नासाठी विकली. त्यांना वाटत होतं लग्नानंतर आपल्या मुलीचं जीवन सुखी आणि आनंदात जावं, पण त्यांना याची कल्पना कधीच आली नाही. त्यांनी पाहिलेलं स्वप्न आणि त्यांच्या मुलींनी पाहिलेलं स्वप्न भयंकर जगामध्ये घेऊन जाणार होतं. दिल्लीच्या पालमनगरमध्ये एक छोटंसं कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबामधील घरातील मुख्य सदबीत बरेला, त्यांची पत्नी आणि दोन मुली राहत होत्या. मोठ्या मुलीचं नाव सोनिया तर लहान मुलीचं नाव होतं मृणाल. तर मोठी मुलगी सोनिया हिचं लग्न देखील झालं होतं. तर लहान मुलगी मृणाल ही दिल्ली विद्यापीठमधून शिक्षण घेत होती. सदबीत बरेला यांना फक्त दोनच मुली होत्या. त्यांच्या घरात मुलगा नव्हता. सदबीत बरेला हे ड्रायव्हर काम करून आपलं कुटुंब चालवायचं. घरामध्ये मुलगा नसल्यामुळे मृणाल आपल्या मोठी बहीण सोनिया हिला रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधायची. मृणालने दिल्ली युनिव्हर्सिटीमधून शिक्षण घेतल्यानंतर एक इलेक्ट्रॉनिक्स डिप्लोमा देखील केला. मृणालचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आई वडील मृणालसाठी मुलगा शोधू लागले आणि तेव्हाच मेट्रोमोनियल साईटवरून आई वडिलांना पंकज लांबा नावाचा एक मुलगा आवडतो. कारण की पंकज लांबा दिसायलाही छान होता आणि तो लंडनमध्ये जॉब करायचा. त्याला लंडनमध्ये चांगली नोकरी होती. म्हणजेच एकंदरीत पंकज पूर्णपणे सेटल होता. पंकजचं कुटुंब भारतात राहत होतं आणि त्यामुळे मृणालचे आई वडील पंकजच्या आईवडिलांना भेटतात आणि दोन्ही कुटुंबामध्ये आणि दोन्ही कुटुंबाकडून लग्नाचे विषय काढले जातात. आणि मृणालच्या घरामधून पंकजला सर्वांची पसंती येते. पंकज देखील मृणालना भेटण्यासाठी इंडियामध्ये आला होता आणि त्यानंतर तो पुन्हा लंडनला आपल्या नोकरीसाठी जातो आणि त्यांचं दोन हजार तेवीसमध्ये लग्न ठरतं. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा तो इंडियामध्ये येतो. पुढे दोन्ही कुटुंबातील लोक याचे लग्न कोर्टामध्ये लावून देतात. कोर्टामध्ये लग्न याच्यासाठी केलं जातं की लंडनमध्ये पंकज राहत होता, त्यामुळे मृणालच्या कुटुंबाला सर्वात अगोदर व्हिसा अप्लाय करायचा होता, जेणेकरून मृणाल जेव्हा लग्न होईल तेव्हा ती पंकज बरोबर लंडनला जाईल आणि त्याच व्हिसासाठी मृणालच्या नावापुढे पंकजचं नाव लागणं आवश्यक होतं. त्यासाठी अगोदर कोर्टात रजिस्टर मॅरेज केलं जातं आणि नंतर मृणालचा व्हिसा पास होतो. पुन्हा एकदा बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मृणाल आणि पंकजचं लग्न भारतीय परंपरेनुसार केलं जातं. या लग्नामध्ये दोन्ही कुटुंबातील लोक खूप आनंदात असतात. सर्वात जास्त आनंदात होती ती मृणाल, कारण की ती आता तिच्या पतीबरोबर लंडनला जाणार होती. लग्न झाल्यानंतर काही दिवस दिल्लीमध्ये राहिले आणि तीस तारखेला मृणाल आणि पंकज हे दोघेही लंडनला गेले. लंडनला गेल्यानंतर मृणाल आपल्या आईवडील आणि बहिणीला नेहमी रोजच व्हिडिओ कॉल करायची, पण कधी कधी तिचा फोन चालू असताना फोन मध्येच कट व्हायचा. पण या गोष्टीकडे मृणालचे आईवडील, बहीण दुर्लक्ष करायचे. त्यांना वाटायचं कदाचित तिकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल, त्यामुळे फोन कट होत असेल.
कालांतराने काही महिन्यानंतर महिने पालटून जातात आणि त्यावेळेस मात्र मृणालचा आपल्या आईवडील बहिणीला फोन यायचेच कमी झालेले असतात. आणि एक दिवस मृणालचा तिची बहीण सोनिया हिला फोन येतो आणि मृणाल फोनवरती सोनियाला सांगते, तिचा पती पंकज तिला नेहमी मारहाण करतो, तो माझ्याबरोबर व्यवस्थित राहत नाही. आता ही गोष्ट तिची मोठी बहीण सोनिया हिला माहिती झाली होती. पण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंकज मृणालबरोबर एवढी मारहाण करतो, त्या दिवशी मृणाल लंडनमध्ये जवळच्याच पोलीस स्टेशनला पंकज विरुद्ध तक्रार दाखल करते आणि या घटनेमध्ये एक साक्षी देखील होता. पंकज आणि मृणाल ज्या ठिकाणी राहायचे त्यांच्याच बाजूला एक महिला होती. तिने पोलिसांना सांगितलं होतं, मला या घरामधून रडण्याचा आणि मारपेटीचा आवाज येतो, कोणीतरी एक महिला आहे जी रडते आणि मोठे मोठ्याने ओरडत असते, पण मला त्यांची भाषा समजू शकली नाही, कारण की मृणाल आणि पंकज पंजाबी भाषेतच बोलायचे. यानंतर मृणाल जेव्हा लंडन पोलिसांना शरीरावरती पंकजने मारलेले घाव दाखवते त्यावरून पूर्ण क्लिअर दिसत होतं पंकज मृणालला मारहाण करायचा. पण पंकज अगोदरच लंडनमध्ये जॉब करत होता, त्यामुळे त्याला तिथले कायदे कानून माहिती होते. पोलिसांनी पंकजवरती जी काही फाईन लावली होती त्यांनी ती फाईन भरली, पत्नीला मारहाण करण्याचे हे प्रकरण तिथेच थांबवलं आणि यानंतर पंकज आणि मृणाल एकाच घरात राहतात, परंतु एकमेकांशी बोलत नव्हते. पण कालांतराने दोघांचाही राग शांत होतो आणि दोघंही एकमेकांशी बोलायला लागतात. पण हीच मृणालची सर्वात मोठी चूक होते. मृणाल जेव्हा कधी आपली आई वडील बहिणीसंग फोनवरती बोलायची तेव्हा जर पंकजने पाहिलं तर पंकज मृणालचा फोन हिसकावून घ्यायचा आणि कट करून टाकायचा. त्यामुळे जेव्हा कधी मृणालला आपल्या आईवडिलांसंग बोलायचं असतं तेव्हा ती बाथरूममध्ये जाऊन आपल्या आईवडिलांबरोबर फोनवरती बोलायची. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मृणाल आपले आईवडील आणि बहिणीला व्हिडिओ कॉल करते. त्या दिवशी मात्र मृणाल खूपच जास्त आनंदात होती. फोनवरती आईवडिलांना सांगत होती, पंकज कामाला गेले आहे, संध्याकाळी ड्युटीवरून आले येणार आहे आणि आम्ही मस्त आज जेवणाचा प्लॅन केला आहे. याच्यावरती तिची बहीण सोनिया मृणालला म्हणते, तुमचे तर भांडण झाले होते, जर आजही तुझा पती पंकज तुला मारहाण करत असेल तर तू दिल्लीला निघून ये. पण याच्यावरती मृणाल म्हणते, आता सर्व काही ठीक आहे, पंकज पहिल्यासारखा राहिला नाही. पण त्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजेच अकरा नोव्हेंबरला मृणालच्या घरून जेव्हा मृणालच्या मोबाईलवरती व्हिडिओ कॉल केला जातो तेव्हा मृणाल मात्र फोन उचलत नाही. या गोष्टीमुळे मृणालच्या आईवडील आणि बहिणीला टेन्शन येते, कारण दहा नोव्हेंबरपर्यंत सर्व काही ठीक होतं. मृणालने त्यांना व्हिडिओ कॉल देखील केला होता. जेव्हा आईवडिलांनी तिला कॉल केला तेव्हा तिने उचलला नाही. एक रात्र अगोदर आनंदात होती आणि दुसऱ्या रात्री फोन उचलला गेला नाही. पण आईवडिलांनी विचार केला कदाचित पंकज आणि मृणाल कुठे बाहेर फिरायला गेले असतील आणि त्यामुळे फोन उचलला नसेल. वडिलांनी परत बारा नोव्हेंबरला मृणालच्या मोबाईलवरती व्हिडिओ कॉल केला, पण तेव्हा पण मृणालने फोन उचलला नाही आणि त्यामुळे मृणालचे आईवडिलांनी जावई पंकज यांच्या मोबाईलवरती फोन केला.
पण पंकजने देखील मृणालच्या वडिलांचा फोन उचलला नाही आणि त्यामुळे मृणालचे आई वडील आणि बहिणीला खूप जास्त टेन्शन आलं. मृणालच्या वडिलांनी पंकजचे नातेवाईक जे की लंडनमध्ये राहत होते त्यांना देखील फोन केला, परंतु त्यांनी त्या लोकांनी मृणालच्या वडिलांची कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. त्यानंतर मृणालचे वडील लंडनमध्ये एक सरदार राहत होते जे की त्यांच्या ओळखीचे होते, त्यांना ते फोन करतात आणि लंडनमध्ये जे सरदार असतात त्यांना मृणालचे वडील सांगतात, माझी मुलगी गेल्या दोन दिवसापासून फोन उचलत नाही, जावई देखील फोन उचलत नाही. आणि एवढे सांगून मृणालचे वडील फोनवरती रडतात. समोर असलेले सरदार मृणालच्या वडिलांना सांगतात, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी जवळच असलेल्या एका पोलीस स्टेशनला जातो आणि मृणाल आणि पंकजबद्दल पोलिसांना माहिती देतो. लंडनमध्ये असलेले सरदारजी जेव्हा पोलीस स्टेशनला जातात तेव्हा त्यांना पोलीस स्टेशनमध्ये एक सरदार पोलीस ऑफिसर आहे हे पाहून आश्चर्य वाटतं. एक सरदार लंडन पोलीसमध्ये असल्यामुळे कंप्लेंट द्यायला आलेले सरदार अत्यंत खुश होतात. त्यामुळे सरदार लंडन पोलिसांना पंजाबीमध्ये सांगतो, दिल्लीमध्ये माझे एक मित्र आहेत, त्यांची मुलगी आणि जावई लंडनमध्ये राहतात, परंतु गेल्या चार पाच दिवसापासून त्या दोघांचाही फोन लागत नाही. पंजाबी पोलीस लंडनमध्ये असल्यामुळे सरदारजींनी दिलेली कंप्लेंट लगेचच नोंद करून घेतली जाते आणि लंडन पोलीस लगेचच मृणालच्या तपासाला सुरुवात करतात. लंडन पोलिसांनी मृणाल आणि पंकजचा प्रत्येक जागेवरती शोध घ्यायला सुरुवात केली. त्यांना आतापर्यंत पंकजही कोठे आढळला नाही आणि मृणालही कोठे आढळली नाही. त्याशिवाय पोलीस दोघांचेही नंबर ट्रॅकवरती टाकतात, दोघांचेही सी डी आर काढतात. शिवाय त्यांच्याकडे जी गाडी असते त्या गाडीच्या रजिस्ट्रेशनवरून त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. त्याच दरम्यान पोलिसांना माहिती मिळते, पंकज आणि मृणाल एका वॉटरफॉलच्या ठिकाणी फिरताना पाहिले. त्यांना पोलीस शोध घेत असतात आणि त्याला चोवीस तास उलटून गेलेले असतात. चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दिवशी लंडन पोलिसांना एक फोन येतो. फोनवरती एक व्यक्ती सांगतो, उजबेन रोडवरती एक अनोळखी कार आढळली आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच लंडन पोलीस घटनास्थळी दाखल होतात, परंतु ज्या जागेवरती ती कार उभी केलेली असते त्या ठिकाणी सहजासहजी कोणीही कार पार्किंग करू शकत नव्हतं आणि हेच कारण होतं तेथील लोकांना अनोळखी कार दिसली म्हणून पोलीस स्टेशनला फोन केला होता. पोलीस तेथे आल्यानंतर कारची जेव्हा तपासणी करतात तेव्हा त्यांना कारमध्ये काही आढळत नाही, पण जेव्हा कारची डिक्की उघडतात सर्व पोलिसांना धक्काच बसतो. त्या गाडीच्या डिक्कीमध्ये पोलिसांना मृणालचा मृतदेह आढळला होता. पोलीस लगेचच मृणालचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून देतात आणि दुसऱ्या दिवशी पोलिसांना मृणालचा शवविच्छेदनाचा रिपोर्ट मिळतो. शवविच्छेदनाच्या रिपोर्टवरून हे क्लिअर झालं होतं, ज्या मुलीचा मृतदेह सापडला ती मृणाल होती. पण आतापर्यंत लंडन पोलिसांना पती पंकज याचा काही ठाव ठिकाणा लागला नव्हता. तसेच पोलिसांपुढे हा एक प्रश्न होता, मृणाल आणि पंकज ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणावरून एकशे त्रेचाळीस किलोमीटर अंतरावरती मृणालचा मृतदेह गाडीच्या डिकीमध्ये आला कसा? आणि हा मृतदेह सापडल्यामुळे लंडन पोलीस अलर्ट होतात आणि दोन चार पथके पंकजच्या शोधामध्ये लावतात. तसेच मृणाल आणि पंकज दोघांचाही बॅकग्राऊंड चेक केला जातो. त्यामध्ये पोलिसांना पंकजच्या बॅकग्राऊंडमध्ये अशी काही माहिती मिळते, त्यामुळे पोलीस पंकजवरती संशय घेऊ लागतात. पंकज लांबा तर बारा नोव्हेंबरपासून गायब होता, तो घरी नव्हता आणि त्याचा मोबाईलही बंद दाखवत होता. त्यानंतर पोलीस पंकज ज्या ठिकाणी राहत होता त्या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांकडून याच्याबद्दल चौकशी केली जाते, पण त्या ठिकाणी देखील पोलिसांना पुरेशी माहिती मिळत नाही. आणि याच दरम्यान पोलिसांची एक टीम त्या ठिकाणी मृणालचा मृतदेह गाडीमध्ये आढळला होता त्या ठिकाणची सर्व सीसीटीव्ही तपासायला सुरुवात करतात. पोलिसांनी जेव्हा सीसीटीव्ही पाहिले होते तेव्हा बऱ्याचशा सीसीटीव्हीमध्ये पंकज हा पोलिसांना दिसला होता. शिवाय मृणालचा मृतदेह ज्या ठिकाणी गाडीमध्ये आढळला होता त्याच्या जवळपास देखील पंकज दिसून आला होता. सीसीटीव्हीवरून असं दिसत होतं जसं काही पंकज लंडनमधून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत आहे. पोलिसांना त्या कारचे डिटेल्स मिळतात. कार पंकज आणि मृणाल या दोघांचीच होती. लंडन पोलीस यासाठी स्पेशल क्राईम युनिटची नियुक्ती करतात. त्यासाठी सात मोठे डिटेक्टिव्ह नेमले जातात. त्यानंतर सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला स्पेशल युनिटचे पोलीस अधिकारी जॉनी कॅम्पबेल प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये जॉनी कॅम्पबेल सांगतात, मृणालला ज्यांनी बाहेर मारलंय तो म्हणजे तिचा पती पंकज आहे. यानंतर अधिकारी पुढे सांगतात, मृणालची हत्या केल्यानंतर तिचा पती पंकज लंडनमधून नाही तर इंग्लंडमधून देखील फरार झाला आहे, पण त्याचा शोध घेण्यासाठी इंटरनॅशनल सर्च ऑपरेशन चालू केलं आहे. डिटेक्टिव्ह अधिकारी जॉनी कॅम्पबेल यांनी लोकांना देखील माहिती दिली, ज्याला कोणाला पंकजबद्दल माहिती मिळेल त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती द्या. पण या सर्व केसेस मूळ भारतामध्ये जोडलेला आहे. मृणालचं आई वडील आणि तिची मोठी बहीण सोनिया या लोकांचं म्हणणं आहे पंकज लंडनमधून पळून भारतामध्येच आला असेल. सोनियाने अनेक वेळा मृणालला सांगितलं होतं, तू लंडनमधून निघून दिल्लीला ये. त्याशिवाय सोनियाने हे देखील सांगितलं, पंकजने लंडनमध्ये नोकरीबद्दल खोटी माहिती दिली होती. जेव्हा मेट्रोमोनी साईटवरती पंकजची प्रोफाईल पाहिली होती तेव्हा त्या प्रोफाईलमध्ये लिहिलं होतं, पंकज हा लंडनमध्ये एका कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवरती जॉब करतो. आणि जेव्हा मृणाल त्याच्याबरोबर लग्न करून लंडनमध्ये जाते तेव्हा मृणालला समजते त्या ठिकाणी एका कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्डचा जॉब करतोय. पण लग्न झाल्यानंतर मृणालचे आई वडील, बहीण या गोष्टी देखील ॲग्री करतात. पंकज मात्र हुंड्यासाठी मृणालला त्रास देत होता. त्याच कारणामुळे पंकज तिला मारहाण करत होता आणि त्यावेळेस मृणालने त्याची कंप्लेंट पोलिसांमध्ये केली होती. लंडनमध्ये आपलं घर चालवण्यासाठी मृणाल देखील तिथे एका डीमार्टसारख्या एका शॉपमध्ये काम करायला जात होती. मृणाल जॉबला जायची त्या गोष्टीवर देखील पंकज नाराज असायचा. मृणालची बहीण सोनियाने सांगितलं, पंकजसाठी वडिलांनी त्याची सर्व जमीन विकली होती. मृणालच्या कुटुंबाचं म्हणणं आहे, पंकज लंडनमधून पळून इंडियामध्ये आलाय आणि इंडियामध्ये कुठेतरी लपून राहतोय. मृणालच्या आईवडिलांनी लंडन पोलिसांनी भारतामध्ये पोलिसांना रिक्वेस्ट केली, आमच्या मुलीचा मृतदेह लंडनमध्ये सापडलाय, तिला तिच्या पती पंकजने मारलंय, हे लंडन पोलिसांनी पुरावे दिले होते आणि त्यामुळे लवकरात लवकर पंकजला शोधा आणि त्याला फासावरती लटकवा अशी मृणालच्या कुटुंबियांनी मागणी केली. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लंडनने विमानामार्फत मृणालचा मृतदेह दिल्लीला पाठवून दिला. वडील, बहीण या सर्वांनी मृणालचा मृतदेह पाहून सर्वांचे अश्रू अनावर झाले. मृणालची मोठी बहीण सोनिया सांगायची, ती सर्वांबरोबर आनंदात राहायची, कधीही कोणावरती नाराज होत नव्हती. मृणाल आणि सोनिया आईवडिलांना सर्व काही सांगितलं होतं. तसंच पंकज तिला मारहाण करतोय. बघा, मृणाल बरोबर आता अशी घटना घडली, तिला न्याय कधी मिळेल हे कोणीही सांगू शकत नाही. पण मृणालच्या आईवडिलांनी ट्रोमोनी साईटवरती पंकजची प्रोफाईल पाहिली होती, तिच्यावरती त्यांनी पटकन विश्वास देखील ठेवला आणि त्या प्रोफाईलच्या ऐवजी अगोदरच मुलाची खरी माहिती घेतली असती तर कदाचित हा दिवस आज पाहायला मिळाला नसता. पण आपल्या भारतातील लोकांची मानसिकता आहे, आप आमच्या मुलीला चांगल्या नोकरीवाला नवरा पाहिजे, दिसायला सुंदर पाहिजे आणि घरी प्रॉपर्टी पाहिजे, आणि याच ठिकाणी साध्या भोळ्या मुलीचा घात होतो. पण फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा एकच प्रयत्न करू शकते, कृपया आईवडील पालक जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना एकच म्हणणं आहे, आपल्या मुलीसाठी खूप पैशावाला, खूप सुंदर, खूप प्रॉपर्टीवाला मुलगा पाहू नका. मुलगा असा पहा ज्या ठिकाणी आपल्यासारखे लोक असतील, जे आपल्याला समजून घेतील. विशेष म्हणजे मुलगा आपल्या ओळखीचा असायला हवा, ओळखीचा नसेल तर नातेवाईकांच्या जवळचा ओळखीचा असायला हवा. ऑनलाईन वेबसाईटवरून मुलगा शोधणे आणि त्याच्याबरोबर मुलीचं लग्न ठरवून किंवा लावून देणे खूप घातक ठरू ठरू शकतं. तर या घटनेवरती तुमचं काय मत आहे एक कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. हरे कृष्णा.